पक्षावर टीका टिप्पणी केले याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. आपल्याही काही वर्तमानपत्रातून आम्ही ऐकलो, वाचलो. त्यांनी सांगितलं की आमचंही 28 तारखेला जय जवान जय किसान रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. त्या रॅलीच्या माध्यमातून आदरणीय आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सपकाळदादा येत आहेत. त्यांनी असं सांगितलं की या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं नेतृत्व कोणी करत नसल्यामुळं किंवा नेतृत्व नसल्यामुळं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांना इथे यावं लागलं. ही दुर्दैवाची बाब आम्हालाही म्हणावं लागेल, सांगावं लागेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका उद्या होऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये आता या राज्याचे नेते समजून घेणारे नेते, अरे तुम्हाला देशाच्या गृहमंत्र्यांना तुम्हाला या जिल्ह्यामध्ये बोलावं लागतं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागतं. ही दुर्दैवाची बाब आहे की स्वतःला प्रदेशचे नेते समजणारे तेच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ते देशाच्या गृहमंत्र्याला इथं बोलवतात आणि तिथं शंखनाद कार्यक्रम ठेवतात. ही दुर्दैवाची बाब आहे. आमची तिरंगा रॅली आम्ही म्हणजे 22 तारखेला आम्ही 21 तारखेला ठेवली होती, पण काही कारणास्तव आम्हाला पुढे ढकलावी लागली. सपकाळदादांचा फोन आला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांचा की मीही तुमच्या रॅलीला येतो. त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण तिरंगा रॅली तर प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, प्रदेशला किंवा देश पातळीवर होऊ घातलेली आहे किंवा होत आहे. आणि त्या माध्यमातून हे करत असताना आपण कैलासवासी या देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री त्यांनी एक नारा दिला होता, जय जवान जय किसान. त्या माध्यमातून आपण रॅली काढावं आणि त्यांच्याच त्या प्रबोधनाला किंवा बोलल्या त्यांनी जे काही उच्चार केला होता त्यांना कुठेतरी आपण सर्वांनी हे करावं म्हणून आम्ही ठरवलं. काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नेते आदरणीय खासदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं की आपण जय जवान जय किसानची रॅली काढूया आणि त्या रॅलीला आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष आम्हाला वेळ दिलेला आहे आणि त्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला सर्वांना माहिती द्यावं म्हणून ही पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. आणि आपणाला सांगू इच्छितो, सर्व पत्रकार बांधव इथं आहात, काय वर्तमानपत्रामध्ये येते आम्हीही वाचतो, आम्हालाही मनाला थोडंसं दुःख वाटतं की आमच्या काँग्रेस पक्षामध्ये गटतट कुठलाही राहिलेला नाही.
जे काही इमानदारीनं काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत ते सर्व तुमच्या समोर आहेत. जे काही बैमान असतील ते जाणार असतील ते जातील, कोण जातील याची आम्हाला जाणीव नाही. आणि तुम्हालाही सांगतात की माझे आमदार 2 जाणार आहेत, 3 जाणार आहेत, याची आपल्याही कुठल्या कुठल्या पेपरमध्ये येते याची मी आपल्याला ठामपणानं सांगू इच्छितो की माधवरावजी जवळगावकर उद्याच्या या कार्यक्रमामध्ये भाजपमध्ये जाणार नाहीत. आणि मीही माजी आमदार म्हणून हनुमंत पाटील बेटमोगरेकर काँग्रेस पक्षाला सोडून कुठेही जाणार नाही. रवींद्र चव्हाणांच्या सोबत खंबीरपणानं त्यांचे पाठराखण करायचं काम आम्ही कैलासवासी वसंतरावजी चव्हाणांना शब्द दिलेला आहे. त्यांच्यासोबत काँग्रेसमध्ये राहण्याचं आम्ही प्रामाणिकपणानं ठरवलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं आम्ही राहू आणि कुठेही कोणी जाणार नाही. आणि जे काही बी टीम ए टीम काही सांगणारे होती तेच बी टीममध्ये सामावून तिकडे गेलेले आहेत. आता आमची सर्व ए टीम राहिलेली आहे, आता बी टीम कोणतीच नाही. नंबर 1ची टीम काँग्रेसची आता राहिलेली आहे. आणि जे टीम काही राहिलेली आहे सर्वांनी मिळून काँग्रेस पक्ष वाढवण्याचा आम्ही विडा उचललेला आहे. आणि आपणाला सांगू इच्छितो की कोणी सोयरे दायरे कोणी कोणाचं राहतात. आता कोण कोणाचा सोयरा राहावं न राहावं हे काय तुमच्या आमच्या हातातली बाब नाही, पण हे काय सोयऱ्या धाऱ्याची काँग्रेस नाही. ही काँग्रेस गरिबाची काँग्रेस आहे, सर्वसामान्यांची काँग्रेस आहे, सर्व समाजांच्या. आज आपण इथं स्टेजवर जर पाहिलात की सर्व समाजाचे कार्यकर्ते आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आहेत. सामान्यातले सामान्य कार्यकर्ता आजही नेते जरी कुठे पळून जात असतील तर सामान्यजन काँग्रेससोबत आहेत. तर कृपया आपणही थोडंसं छापत असताना माझी विनंती आहे, काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारीने सांगतो की आम्ही कुठेही जाणार नाही. आम्ही आहोत तिथंच आहोत, काँग्रेसमध्ये आहोत, काँग्रेस वाढविणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्हाला दाखवून द्यायचं आहे की आमची ताकद काय आहे. आम्ही बोलवून दाखवण्यापेक्षा काम करून दाखवायचं आम्हाला सर्वांना. हे आम्ही विडा उचललेला आहे. आणि कृपया आपण आम्हालाही आपण समजून घेण्याचं काम पुढील काळामध्ये करावं आणि आपल्या सहकार्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही, ही आपल्याला सर्वांना मी विनंती करतो. बस यापेक्षा जास्तीचं न बोलता आदरणीय आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबाला आपल्याशी संवाद साधण्यासाठी त्यांच्याकडे माईक सोडतो.
इथं उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं हार्दिक असं स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशचे मार्गदर्शक असलेले श्यामजी दरक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माननीय सुरेंद्रजी घोडजकर, एकनाथरावजी मोरे, महेशजी देशमुख, नांदेडचे आमचे तालुका अध्यक्ष निरंजन भाऊ बावडे, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी महापौर उपमहापौर आनंदजी चव्हाण, महेशजी मगर, मान्य फारुखभाई, आपले आमचे विठ्ठलभाऊ बावडे, मान्य आमचे उमतेजीतभाई, माननीय पवळे साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रतिनिधी आनंदरावजी गुंडले मामा, सर्व या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी. आपल्याला आज आम्ही याच्यासाठीच बोलवलं आहे की येणाऱ्या 28 तारखेला नांदेडमध्ये जे माननीय लालबहादूर शास्त्री यांनी जे नारा दिला होता, जय जवान जय किसान, ते ब्रीदवाक्य पुढे घेऊन आम्ही या ठिकाणी जय जवान जय किसान हे नारा देऊन या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढणार आहोत. सर्वांना आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने 21 तारखेला संपूर्ण राज्यामध्ये माननीय माजी पंतप्रधान माननीय राजीवजी गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त तिरंगा रॅली काढण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि आम्ही 21 तारखेला त्या ठिकाणी माननीय राजीव गांधी यांना अभिवादन केलं आणि प्रदेशला विनंती केली की बाबा आम्हाला या ठिकाणी 21 तारखेला न काढता 5-6 दिवस नंतर आम्हाला रॅली काढायची आहे. आणि आम्ही प्रदेशाध्यक्ष साहेबांना विनंती केली की आमच्या रॅलीला आपण या ठिकाणी उपस्थित राहावं, म्हणून त्यांनी आम्हाला 28 तारीख दिली आमच्या विनंतीचा मान ठेवून. त्याच्यामुळे येणाऱ्या 28 तारखेला या ठिकाणी जे भारतीय जवान आहेत त्यांना त्यांच्या स्मरणात त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅली, त्याचबरोबर आमचे शेतकरी मित्र आहेत त्यांचे अनेक प्रश्नही आहेत, त्या शेतकरी मित्रांचे जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यासंदर्भात शेतकरी म्हणजे अशी दोन्ही जय जवान आणि जय किसान हे दोघांना मिळून आज या ठिकाणी आम्ही रॅली काढण्याचं प्रयोजन त्या ठिकाणी 28 तारखेला केलेलं आहे. साधारण 10:30 ते 11 वाजता या ठिकाणी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये संपूर्ण लोक जमतील. या ठिकाणी माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब येतील. संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना आलेल्या सर्व नागरिकांना त्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन होईल. सुरुवातीला मार्गदर्शन केल्यानंतरच त्या ठिकाणी रॅलीला सुरुवात होईल आणि रॅलीची सांगता त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या तिथं रॅलीची सांगता होईल. त्या रॅलीमध्ये बरेचसे या ठिकाणी ट्रॅक्टर असतील, शेतकरी असतील, त्या ठिकाणी तिरंगा ध्वज हातात घेऊन सर्व आमचे नागरिक प्रमुख कार्यकर्ते मंडळी असतील आणि अशा प्रकारची रॅली कलेक्टर ऑफिसला विसर्जन होईल आणि त्या ठिकाणी आमचे प्रदेशाध्यक्ष आणि काही प्रमुख पदाधिकारी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना त्या ठिकाणी निवेदनाद्वारे आपल्या त्या ठिकाणी मागणी पुढे ठेवतील.
काही आपले प्रश्न असेल तर आम्हाला तुम्ही विचारू शकता. अशी या ठिकाणी रॅलीची रूपरेषा आहे.
सर, हे जे युद्ध झालेलं आहे पाकिस्तानसोबत, दोन्ही मतप्रवाह येत आहे की युद्धामध्ये विजय झालाच नाही आणि हे तह झालेलं आहे. मग अशा पद्धतीत काँग्रेस काय कोणत्या दृष्टीने
आमची काँग्रेस पक्षाची महत्त्वाची भूमिका अशी आहे, सगळ्यात पहिला आमचा असा प्रश्न आहे की जे 4 आतंकवादी आले होते त्यांचं काय झालं? त्या 4 आतंकवाद्याबद्दल कोणी बोलायलाच तयार नाही. ते 4 आतंकवादी जिवंत आहेत, मारल्या गेलेत, ह्याचा पुरावा अद्याप भारताला मिळालेला नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरं, आपण बघू शकता इंदिरा गांधी जेव्हा होत्या तेव्हाचं युद्ध आणि आताचं युद्ध जर आपण कंपॅरिझन केलं, इंदिरा गांधीने एक घाव दोन तुकडे केले, बांगलादेश वेगळं केलं आणि पाकिस्तान वेगळं केलं. पण आता अशी हकीकत आहे की आपलं भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध चालू असताना तिसऱ्या देशाच्या राष्ट्रपतीला मध्यस्थी करावं लागते आणि तिसऱ्या देशाचा राष्ट्रपती आपल्याला अध्यक्ष, तिसऱ्या देशाचा अध्यक्ष त्या ठिकाणी डिक्लेअर करतो की बाबा आता ही युद्धबंदी झालेली आहे. याच्यापेक्षा खेद काहीच नाही. आमचे नेते, विरोधी पक्षनेते संसदेचे माननीय राहुलजी गांधी यांनी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांकडे मागणी केली होती की या युद्धजन्य परिस्थितीवर संसदेचं एक विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलवावं, संसदेमध्ये एक सर्वांनी मिळून एक ठराव पारित करावं की या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपल्याला किती पुढे जायचं आहे आणि या कोणत्या परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचा आहे. पण त्यांनी ते मान्य केलं नाही. जर संसदीय अधिवेशन झालं असतं निश्चितच देशासमोर खरे खरे आकडे आपल्यासमोर आले असते की बा भारताचं किती प्रमाणात नुकसान झालं, किती सैन्य शहीद झाले, किती विमानं त्या ठिकाणी नुकसान झालं. पण हे खरे आकडे हे सरकार कधीही समोर येऊ देत नाही आणि याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रचार करते असं मला या ठिकाणी सांगायचं.
सर, काल अशोकराव चव्हाण म्हणाले की काँग्रेसला स्थानिक नेतृत्व कमी पडत आहे म्हणून प्रदेशाध्यक्षाला येऊन रॅली घ्यावी लागत आहे.
ठीक आहे, आता त्याचं उत्तर मामाने दिलं, मी परत उत्तर देतो की सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांनी असं वाक्य केलेलं आहे असं मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून पेपरमधून वाचलेलं आहे. मलाही त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे किंवा त्यांचं काँग्रेसमध्ये असताना राज्यातले ते नेते होते आणि सर्वे सर्व काँग्रेसचे नांदेड जिल्ह्यातले ते गण मानला जायचे, बरोबर? नांदेड जिल्ह्यातले सर्व सर्व काँग्रेसचे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब होते. मग आता भाजपमध्ये गेल्यानंतर मला वाटतं त्यांचं कुठं डिमिलिटेशन झालं का? कारण शंखानाद सारख्या कार्यक्रमाला जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीची चाहूल त्या ठिकाणी या शंखानादच्या कार्यक्रमातून ते देणार आहेत, तर देशपातळीच्या नेत्याला बोलून त्या ठिकाणी ते सभाचं आयोजन करणार आहेत. मग त्यांचं नेतृत्व कुठं कमी पडते का?
कारण त्यांनी जे आरोप केले की प्रदेशचे नेते म्हणून नांदेडला गरज आहे, आपण बघू शकता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जी काँग्रेस मागच्या जी निवडणुका झाल्या, काही मोठी मंडळी जरी भाजपमध्ये किंवा इतर पक्षामध्ये जरी गेली तर आज काँग्रेसचा कार्यकर्ता खंबीरपणे आजही काँग्रेसच्या पाठीमागे उभा आहे. येणाऱ्या काळात निश्चितच आपल्याला ते काँग्रेस कार्यकर्ते दाखवून देतील.
चव्हाण साहेबांना प्रश्न विचारला होता की काँग्रेसचे कोणते नेते किंवा माजी आमदार जे कोणी असतील ते प्रवेश करणार का?
नाही, असं हनुमंत मामांनी तर खुलासा केलेला आहे.
खुलासा केलो ना.
आता माजी आमदार स्वतः इथं जिल्हाध्यक्ष म्हणून उभा आहेत, त्यांनीच पत्रकार परिषद घेतला आहे. हनुमंतराव मामा पाटील बेटमोगरेकर यांनीही खुलासा केला आहे की दुसरे माजी आमदार जे जवळगावकर साहेब आहेत तेही जायची कमी शक्यता आहे.
माझा
पण एखादी शक्यता अशी होऊ शकते की नांदेड जिल्ह्यातल्या बाहेरचे माजी आमदार आणायचं आणि इथं प्रवेश करायचा आणि जेणेकरून एखादी प्रयत्न असू शकतो त्यांचा की बाबा या ठिकाणची भाजप वाढवण्याचा प्रयत्न. आणि मला आपल्या माध्यमातून मला दुसरेही त्यांना प्रश्न विचारायचा आहे की मागच्या 5 वर्षापूर्वी ज्यांनी भाजप प्रामाणिकपणे वाढवली ती मंडळी आज भाजपच्या स्टेजवर कुठेही दिसत नाही. तुम्ही बघा, आज भाजपच्या मंडळाची जी स्टेज आहे ती सर्व काँग्रेसमधून भाजपमधील गेलेल्या मंडळींनी स्टेज अक्वायर केलेला आहे.
कोणत्या कोणत्या
आणि मला प्रश्न विचारायचा आहे, आज तिथली भाजप हे काँग्रेसमधून गेलेली भाजप प्रणित काँग्रेस झाली काय, असं मला त्या ठिकाणी वाटतं.
अशोकरावला विचार.
सर, DP सावंतांचं चळवळ आंदोलन चालू आहे. मागे त्यांनी मोठं भाषण झालं, परंतु काल खाजगी एका वृत्तपत्रात बोलताना म्हणले की मी भाजपमध्ये जाणार नाही. मग उद्या त्यांनी त्यांचाच प्रवेश करून काँग्रेसचा मुद्दा असं म्हणायचं का?
असू शकते. आता त्यांना कोण्या कोण्या माध्यमातून कोण कोण यायले असं जर मोठ्या केंद्रीय नेत्यांना जर दाखवता येत असेल तर तसं पण असू शकते, पण मला माहीत नाही. सध्या मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आजच एका वर्तमानपत्रामध्ये बघितलेली आहे की DP साहेबांनी भाजपची दस्ती टाकलेली आहे आणि त्याचा फोटो त्या वर्तमानपत्रामधून प्रसारित झालेला आहे. कोण?
नाही नाही
नाही नाही, काँग्रेसमध्ये ते सक्रिय नाही.
नाही, सक्रिय नाही. त्याने खुलासा केलेला आहे. त्याने DP सावंतने खुलासा केलेला आहे की मी तिथे दस्ती टाकलेली आहे भाजपची, मला प्रवेश करायची काय गरज. त्यानेच खुलासा केलेला आहे पेपरमध्ये. तर तुम्ही विचारा की DP साहेब
खासदार साहेब, आपण जे नाव घेतलं तुझं नेतृत्वाबद्दलचं, मला एका वाक्यात सांगता की जसं त्यांनी सांगितलं की काँग्रेसचं नेतृत्व उपलब्ध नाही, जिल्हा नेतृत्व म्हणून ते असं बोलवतात, मग तुम्हाला पण असंच म्हणायचं का की त्यांच्याकडे नेतृत्व नाही म्हणून त्यांनी ते केलं?
मला वाटतं की त्यांना त्यांच्या नेतृत्वाबद्दल भाजपमध्ये गेल्यानंतर काही शंका म्हणजे हे होत असेल, म्हणूनच त्यांना केंद्रीय नेत्याला इथं बोलून हे सभा घेण्याचा घाट घातला असं मला वाटतं.
दादा, अनेक जण काँग्रेसमधून चालले, तुम्ही हकालपट्टी का करणार गेल्या?
नाही नाही, कोण हे बघा कसं आहे, हकालपट्टी प्रदेशनी करावी, प्रदेशनी केली पाहिजे, ते प्रदेशची कार्यकारिणी आहे. जे आमच्या जिल्हा लेवलवर जे कार्यवाही करायची असेल तर जिल्हाध्यक्ष किंवा शहराध्यक्ष करायला तत्परता आहे.
राजीनामा दिला का?
हो, आहेत ना, प्रदेशचे आहेत. नाही नाही, दरक साहेब आहेत, पण प्रदेशाध्यक्ष जसं इथं जिल्ह्यातला अधिकार घेण्याचा जे जिल्हाध्यक्षाला अधिकार आहे, प्रदेशच्या बॉडीवर तर त्यांना अधिकार आहे.
खासदार साहेब, काँग्रेसची गळती नेमकी कधी थांबणार?
आता काँग्रेसची गळती थांबणार म्हणण्यापेक्षा तुम्ही काही दिवस थांबा, येणाऱ्या दिवसात काँग्रेसमध्ये फुल इन्कमिंग या ठिकाणी येणार.
तुमची गलती
ते आपणच पत्रकार मंडळी त्या ठिकाणी आम्हाला प्रश्न उपस्थित करू शकता काही दिवसात.
BR काकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे का?
त्यांचा राजीनामा आमच्यापर्यंत आला नाही, त्यामुळे ते राजीनामा देण्याचा विषय आम्हाला माहिती नाही. त्यामुळं कोण राजीनामा दिला आहे कोण काही नाही ते काही सांगत असतील तिकडे, पण आमच्यापर्यंत राजीनामा आला नाही. आणि त्यांना हकालपट्टी करण्याचा प्रस्ताव आम्ही ऑलरेडी पाठवलेला आहे.
टाकून दिलेले
त्यामुळं ते जाणार याची कुणकुण जेव्हा लागली तेव्हा आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीनं पहिलं ठराव करून आम्ही पाठवलेला आहे.
त्यांची खुर्चीचे पेपर काढून टाकलेले, खुर्चीचे पेपर काढून टाकलेले आम्ही.
तुम्ही काळजी करू नका की त्यांच्या खुर्चीचं तिथं पेपरही काढून टाकून आम्ही ते हिशोब लावला आहे त्यांचा.
पहिले तुम्ही तयारी, पूर्वतयारी केली होती का त्यांना काढण्याची?
बघा, आम्हाला त्यालाच माहीत.
दिल्ली दिल्ली दौरा करून
ते BR काकालाच प्रश्न विचारा तुम्ही चांगला.
बिहार काकाला विचारा.
याच्यामध्ये दुसरा एक असा मुद्दा आहे की मागच्या 50 वर्षामध्ये काँग्रेसनी इथल्या शंकररावजी चव्हाण साहेबापासून या चव्हाण घराण्याला खूप काही दिलेलं आहे. 50 वर्षापासून सत्ता त्यांच्या घरात होती. खरं तर त्या ठिकाणी पक्ष बदलल्यानंतर तिथली अवस्था आपण बघू शकता. मी म्हणल्याप्रमाणे इथं अशोकराव चव्हाण साहेब सर्वे सर्वा होते, पण तिथं गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी म्हणजे त्यांना आता मी किती काय करू शकतो हे दाखवण्यासाठी हा प्रयत्न उद्याच्या हे शंकानाथच्या सभेचा आहे असा मला वाटतो. कारण भाजपवालेही आणखी त्यांच्यावर किती भरोसा करतात हे म्हणजे प्रश्न अनुर्तित आहे. वेळोवेळी आपण बघू शकता की भाजप शेवटी तो भाजप आहे आणि अमित शहा इथं नांदेडमध्ये येत आहेत शंकानाथच्या निमित्तानं. मला आपल्या माध्यमातून अमित शहा साहेबांनाही या ठिकाणी सांगायचं आहे की नांदेडचं वातावरण हे अतिशय चांगलं आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक अतिशय चांगल्या प्रकारे इथं राहतात. त्यांनी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करून कोणता तेढ निर्माण करावं असं वक्तव्य करू नये हे आपल्या माध्यमातून मला त्यांना विनंती करायची.
सर, उद्या ना वसंतराव चव्हाण यांचा पुतळ्याचं अनावरण आहे,
वसंतराव नाईक.
नाही काय
नायकांचा, आणि महानगरपालिकेचा तो कार्यक्रम आहे. मग महानगरपालिकेकडून आपल्याला खासदार म्हणून निमंत्रण किंवा आपल्याला काँग्रेसकडून बोलवण्यात आलेलं आहे?
मला आतापर्यंत, आता उद्या उद्घाटन आहे तुम्ही म्हणताय, आता 3:30 वाजता आहे, अद्यापर्यंत महापालिकेचा कोणताही पत्रिका किंवा कोणाही अधिकाऱ्याचा या ठिकाणी फोन आलेला नाही.
मग तो कार्यक्रम महापालिकेचा आहे की भाजपचा आहे?
आता ते त्यांना विचारावं लागेल. जर महापालिकेचा असेल
तुमचा अधिकार आहे ना महापालिकेला?
नाही, पण जोपर्यंत मला अधिकृत निरोप येणार नाही मी कसं म्हणू शकतो? मी काय त्यांना जाऊन विचारू शकत नाही.
कमिशनरला दाखव
पण ते कमिशनरचं कर्तव्य आहे किंवा महापालिकेचं कर्तव्य आहे.
काल.
महापालिका अजून तरी, म्हणजे महापालिकेला अजून तरी डिक्लेअर केले की नाही स्वतः त्यांचा कार्यक्रम आहे.
आणखी केलं नाही का
निमंत्रण आहे तर जाणार का तुम्ही?
कुठं? निश्चितच अधिकृतपणाने निमंत्रण असेल तर प्रोटोकॉलप्रमाणे जाऊ, पण त्यांनी प्रोटोकॉल पाळायला पाहिजे.
खासदार आहे,
किंवा एखादी वेळेस असं होऊ शकते, महापालिकेवर आता सरकार आहे, त्यांच्यावर दबाव येऊ शकते कमिशनर.
पाळलं नाही तर सर, तुम्हाला निमंत्रण नाही आलं तर पक्ष म्हणून काय भूमिका घेणार?
बाकी पक्ष जागे करी ना.
नाही, पक्ष भूमिका म्हणून बिलकुल प्रोटोकॉलच्या विरोधात मी उद्या कमिशनरला हक्कभंगचं पत्र देणार.
त्यांनी अगर यांचं नाव टाकलेलं काँग्रेसने यांचं नाव टाकलेलं आहे, त्याच्यावर आम्ही हक्कभंग कारवाई करतो.
दबाव सरकारी पक्षाचा असू
हक्कभंगाची कारवाई करतो सांगा.
हक्कभंग हा
निश्चितच आहे. बघा, मी खासदार म्हणून हक्कभंग कारवाई करण्याचा मला अधिकार आहे.
करण्याचा अधिकार आहे.
मी हक्कभंग कारवाई करण्यासंदर्भात उद्या पत्र देणार.
हा
आणखी की आता बरेच जणाला कोणत्या कार्यक्रमानिमित्त त्या दिवशी आम्ही कार्यक्रम घेतला, त्या दिवशी काही उपस्थित होते, काही उपस्थित नव्हते.
बोलो कुठं
आज आपल्यासमोर पप्पू पाटील कोंडेकर स्वतः उपस्थित आहेत. काही जणांनी त्यांच्याविषयी प्रश्न मला विचारले.
कोणाची मक्तेदारी नाही, कोणाची
हो,
या जग हा काँग्रेस पार्टी
मक्तेदारी नाही, कोणाच्या नावावर नाही. काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे. काँग्रेस पक्ष जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काँग्रेस पक्षाचंच कार्यालय हे राहणार. त्यातल्या त्यात आपण सर्वांना निमंत्रण दिल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा केव्हा जेव्हा केव्हा अमित शहा या नांदेड जिल्ह्यामध्ये येतात तेव्हा तेव्हा काँग्रेसचेच उमेदवार निवडून येतात, हेही आपल्याला सर्वांना माहिती आहे.
हां,
त्यामुळे उद्याही ते येतील, उद्याही भाषण करून जातील.
नाही, नाश्त्याचं
एक मिनिट, उद्याही भाषण करून जातील. तर स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, तिथं काँग्रेस पक्षाचाच झेंडा फडकेल, याच्यामध्ये कुठेही शंका घेण्याचं काही कारण नाही. त्यामुळं आपण कृपया हेही नोंद ठेवा की जेव्हा नरसीला आले तेव्हाही वसंत आपलं वातावरण खराब होतं, आजही वातावरण खराबच आहे.
तेव्हा वातावरण खराब होतं. मौसम बदल गया था, मौसम बदल गया था, अभी भी मौसम बदला हुआ है.
हां, त्यांनाही मोसम दाखवून द्या आपल्या माध्यमातून की काँग्रेस अजूनही जोरात आहे, भक्कमपणाने उभी आहे. सर्व समाजाचे सर्व कार्यकर्ते अजूनही काँग्रेस सोबत आहेत. कोणताही माजी आमदार, कोणताही आमचा उमेदवारी दिलेला उमेदवार किंवा इतर पदाधिकारी सुद्धा कोणी जाणार नाही. कोण जाणार असतील त्यांचं नाव मी आज तोंडातून घेऊ इच्छित नाही. कृपया याची नोंद घ्यावी. बस यापेक्षा जास्तीचं न बोलता हे आपण इथं आलात, आमच्या खासदारांच्या पत्रकार परिषदेला वेळ दिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषद आम्ही ठेवली होती. त्याचं कारणही असंच आहे की येणाऱ्या 28 तारखेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब नांदेडला येत आहेत. आम्ही नांदेडच्या सर्व काँग्रेसजनांनी जय जवान जय किसान ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्या रॅलीचं नेतृत्व करण्यासाठी, रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब या ठिकाणी येणार आहेत. 28 तारखेला सकाळी साधारण 11 वाजता नांदेड शहर काँग्रेस कमिटीच्या बाहेर हर्षवर्धन भाऊ सपकाळ सर्व रॅलीला आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मंडळीला मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर रॅलीची सुरुवात होईल आणि रॅलीचा समारोप जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयासमोर होईल आणि रॅलीच्या नंतर माननीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ आणि काही प्रमुख कार्यकर्ते मंडळी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन देतील.
जेव्हा जेव्हा अमित शहा नांदेडला येतात तेव्हा काँग्रेसलाच फायदा होतो, यावर आपली प्रतिक्रिया?
आणि निश्चितच तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा अमित शहा साहेब नांदेडला आलेला आहे त्याचा फायदा काँग्रेसलाच झालेला आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ते प्रचाराला आले होते आणि त्यांनी त्यांच्या स्वतःनं सांगितलं की मोसम बिगडा हुआ है आणि याही वेळेस प्रचाराला येत आहेत आणि याही वेळेस मोसम काही ठीक दिसत नाही आहे, म्हणून मला वाटतं की बाबा त्यांची जी सभा होईल त्याच्यानंतर काँग्रेसलाच फायदा होईल.
सर, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण म्हणतात की काँग्रेसला अद्यापही ग्राउंड रियालिटी कळाली नाही, अनेक नेते तुम्हाला सोडून जात आहेत, काय प्रतिक्रिया?
मला साहेबांना एवढंच सांगायचं आहे की जेव्हा साहेब काँग्रेसमध्ये होते, जेव्हा साहेब निवडून येत होते किंवा स्थानिक स्वराज्य संस्था मोठ्या प्रमाणात निवडून काँग्रेसच्या निवडून येत होत्या तेव्हा याच कार्यकर्त्याच्या जीवावर निवडून येत होत्या. पण आज आपण बघा, प्रामुख्याने हीच कार्यकर्ते मंडळी आजही काँग्रेसमध्ये तेवढ्याच नेटाने आणि दिनाने काम करत आहे. काही मोठी मंडळी जरी इकडे या त्या पक्षात गेली असती तरी आज मी एवढं सांगतो की याच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जीवावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था काँग्रेस निश्चितच या ठिकाणी जिंकून दाखवेल.
नांदेड महापालिकेच्या वतीनं वसंतराव नाईकांचा पुतळा उभारला जात आहे, त्याचं उद्या अनावरण होणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला निमंत्रण नाही अशी माहिती?
मला तर अद्याप नांदेड महापालिकेच्या वतीने कोणतंही अधिकृत निमंत्रण प्राप्त झालेलं नाहीये. मला वाटतं की बाबा ते महापालिकेचं आहे का भाजपच्या वतीने अजूनच कळायला मार्ग नाही, पण महापालिकेच्या वतीने असेल तर निश्चितच खासदार म्हणून माझा प्रोटोकॉल पाळणं हे महापालिकेला क्रमप्राप्त आहे. ते जर माझा प्रोटोकॉल त्या ठिकाणी पाळत नसतील, खासदार म्हणून हक्कभंगाची कारवाई करणं त्यांच्यावर क्रमप्राप्त आहे.
अमित शहाची उद्या सभा आहे आणि या सभेमध्ये काँग्रेसचे काही नेते मंडळी पक्षप्रवेश करणार अशी चर्चा रंगलेली आहे.
आता आपण बघू शकता काँग्रेसची नेते मंडळी प्रवेश आता कोणती कोणती करणार आहेत हे तरी नावं अद्याप समोर आलेली नाहीत. आता कोणती मंडळी करतात हे त्या केल्यावरच कळेल. पण मला वाटतं की बाबा नांदेड जिल्ह्यातली कमी आणि नांदेड जिल्ह्याच्या बाहेरची मंडळी जास्त त्या ठिकाणी प्रवेश करू शकतात.
नांदेड जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे, काय
नाही, राजीनामा अद्याप आमच्याकडे कोणाकडे राजीनामा अद्याप प्राप्त आलेला नाहीये.
प्रदेशाध्यक्षांकडे दिलेला आहे आणि तो व्हायरल सुद्धा झालेला आहे.
ते आता आम्हाला माहीत नाही, कारण आमच्या जिल्हा कार्यालयाकडे अद्याप तरी कोणता राजीनामा आलेला नाही.
करण्यात आलेला आहे.
मला आतापर्यंत, आता उद्या उद्घाटन आहे तुम्ही म्हणताय, आता 3:30 वाजता आहे, अद्यापर्यंत महापालिकेचा कोणताही पत्रिका किंवा कोणाही अधिकाऱ्याचा या ठिकाणी फोन आलेला नाही.
मग तो कार्यक्रम महापालिकेचा आहे की भाजपचा आहे?
आता ते त्यांना विचारावं लागेल. जर महापालिकेचा असेल
तुमचा अधिकार आहे
नाही, पण जोपर्यंत मला अधिकृत निरोप येणार नाही मी कसं म्हणू शकतो? मी काय त्यांना जाऊन विचारू शकत नाही.
कमिशनरला
पण ते कमिशनरचं कर्तव्य आहे किंवा महापालिकेचं कर्तव्य आहे.
महापालिका अजून तरी डिक्लेअर केले की नाही स्वतः त्यांचा कार्यक्रम आहे.
आणखी केलं नाही का
निमंत्रण जाणार का तुम्ही?
कुठं? निश्चितच अधिकृतपणाने निमंत्रण असेल तर प्रोटोकॉलप्रमाणे जाऊ, पण त्यांनी प्रोटोकॉल पाळायला पाहिजे.
खासदार आहे. पाळला नाही तर
किंवा एखादी वेळेस असं होऊ शकते, महापालिकेवर आता सरकार आहे, त्यांच्यावर दबाव येऊ शकते कमिशनर.
सर, तुम्हाला निमंत्रण नाही आलं तर पक्ष म्हणून काय भूमिका घेणार?
हक्कभंग दावेदारी ना
नाही, पक्ष भूमिका म्हणून बिलकुल प्रोटोकॉलच्या विरोधात मी उद्या कमिशनरला हक्कभंगचं पत्र देणार.
त्यांनी अनेकांचं नाव टाकलेलं आहे, त्यांनी आता टाकलं आहे. ज्यांचं नाव टाकलेलं आहे त्याच्यावर आम्ही हक्कभंगाची कारवाई करू.
दबाव सरकारी पक्षाचा असू
हक्कभंगाची कारवाई करून सांगा.
हक्कभंगाची कारवाई
निश्चितच आहे. बघा, मी खासदार म्हणून हक्कभंग कारवाई करण्याचा मला अधिकार आहे.
करण्याचा अधिकार आहे.
मी हक्कभंग कारवाई करण्यासंदर्भात उद्या पत्र देणार.